बोला खंडेराव महाराज की जय सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार एळकोट एळकोट जय मल्हार हर हर महादेव चिंतामन मोर्या भर भैरोबांचा चांदोबा अगडबंब नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमरीक करगोटा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहन माळा अंगावर शाल सदा हिला हिलाल जेजुरी, जाई शिकार खेळी माळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नाना परी देवाचा शृंगार कोठ लागो शिखरा खंडे खंडेरायाचा खंडका भंडारचा भडका बोल सदानंदाचा एळकोट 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 जय मल्हार बोला खंडेराव महाराज की जय